तर थोडं स्वीट घेतलेलं आहे आम्ही. कॅमेऱ्यावर बोट ठेवतो. हे काय काय घेतलंय मराठीत बोलले तरी चालेल.
हे भुना गोष्ट आहे, हे चिकन बिर्याणी, मँगो कस्टर्ड, फिरणी. तुझ्याकडे काय काय?
स्वीट भारी हा, स्वीट चांगलं आहे. तुझी प्लेट दाखव.
कलिंगड आहे, मँगो वॉटरमेलन सॅलड.
असे काय मंडळी, कसे आज सगळे? मस्त मजेत. तर आज संडे, आज आपला असा काय प्लॅन फिक्स नाही कुठे जायचं कुठे नाही. तर काल सॅटर्डे होता, काल सॅटर्डे आपल्याला वर्किंग होती आणि थोडा मित्राच्या दुकानावर आपल्याला जायचं होतं, because त्याचे कारागीर सगळे गावी गेले होते. सो त्याला पण मदत पाहिजे होती. सो आपण काल तिकडे होतो, तर आपला कालचा सॅटर्डे पूर्ण वेस्ट गेलाय. काम केले आपण, वर्किंग होती आणि मित्राला पण हेल्प करायला गेलतो. सो आज संडे, आज आपला असा काय प्लॅन तर नाही कुठे जायचा, कारण मित्राच्या पण बहिणीची एंगेजमेंट आहे, तिकडे पण जायचं आहे. सो दीदी बोलली की दीदीसोबत मला शॉपिंगला जायचं आहे मॉलमध्ये आपल्या. तर बघूया आपण, भेटूया तिथे, काय प्लॅन ठरतोय की नाही ठरतोय, कुठे जायचं कुठे नाही. सो तुम्हाला दाखवतो मी स्ट्रेट टून. मला आता ताईचा फोन आलता, ताई बोलली की आपल्याला मॉलमध्ये जायचं आहे शॉपिंगसाठी. सो मी रेडी झालेलो आहे, तर आता भेटूया आपण तिकडे. चला बाय. दादा हळू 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 घ्या भाई. हसतो बघ असं. शेठचा मूड खराब होता, आता शेठला गाडीत बसवला. दादा इकडे बघ, इकडे बघ दादा, लय रडत होता, आता त्याला गाडीत बसवला जरा बरं वाटलं. आलोय मॉलमध्ये, शेठ स्पॉन्सरशिप तो कसा असतो बघ सिम्बा पाटील. हे माझे दाजी दादा. हॅलो, सिम्बाची शॉपिंग झालेली, सिम्बा झालाय खुश. सिम्बा खुश आहे का नाही? खुश आहे का नाही तू? इकडे बघ, ए बोल. सिम्बाची शॉपिंग झाली, आता आम्ही चाललोय barbeque nation ला, तर तुम्हाला दाखवतो, चाललोय भेटूया. काय हाय, ही माझी बहीण आहे, आज स्पॉन्सरशिप आहे आम्हाला, तर तुम्हाला दाखवतो. काय नाही चल ले फिरवलंय तुम्ही मला शाने. आम्ही आलोय barbeque nation ला, बहिणीसोबत शॉपिंगला यायचा फायदा,
हाय
बहिणीसोबत शॉपिंगला यायचा. आहे का सिम्बा? सिम्बा हाय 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 का नाही?
बाय.
खाल्ल्याशिवाय खुश नाही होत.
उभा राहा, उभा राहा.
बसू दे, दमला दमला.
हे दमलास तू?
Bye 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 bye.
पहिला आलेला आहे मेनू पाणीपुरी मेनू. काय काय बोलले ते सेकंड मेनू?
Cajun potato.
मला नाही बोलता. या पे
मी प्रणयची सिस्टर आहे मोठी. तर आज आम्ही आलोय barbeque nation ला ऍज अ पार्टी. सो तुम्ही आता बघू शकतात की खूप सारे स्टार्टर आलेले आहे. ते तंदुरी आहे, पाणीपुरी आहे.
पहिला मेनू
So we already finished. Pranit बघा एन्जॉय करतोय.
ठीक आहे.
आणि हे स्टार्टर आले, प्रॉन्स आहे, कबाब्स आहे, त्यामध्ये पायनॅपलचं पण आम्ही सांगितले, ते येतील आता.
मला हे आता देईल ना
Pranit, do you want to add something?
Pineapple, roasted pineapple. English नको, मराठीत बोल.
Sanket, do you want to add something?
सध्या तरी नाही.
<laughs> Okay, so Simba is also enjoying his food.
येतंय येतंय.
See. <laughs> Sanket, late नाही झालं ते.
so guys, माझा फेवरेट आलेला आहे Pineapple roasted. मला पायनॅपल रोस्टेड लय आवडतं. पण टेस्ट करू आणि सांगतो तुम्हाला. खाऊन आमचं पोट खूप पॅक झालं, पण पैसे वसूल करायचे एवढे भरले तर संडेला आपले आपण संडेला एक्स्ट्रा असतो. तर आता बघू अजून दुसरं काय येत आहे चांगलं काय नाही तर तुम्हाला दाखवतो. पुरी दही पुरी कशी आहे टेस्ट सांग जरा मला. बघू एक दहीपुरी चांगली आहे. सलाड आहे का? रशियन सलाड. हा, हे भारी लागेल रशियन सलाड. हे काय? सो काय आता स्टार्टर झालाय. तर आम्ही हे काय रे हे वाला ते मँगो काहीतरी वगैरे लागतं. प्लेट बघा आमची. कॅमेरावर बोट ठेवतो. हे काय काय घेतलंय? मराठीत बोलले तरी चालेल.
हे भुना गोष्ट आहे, हे चिकन बिर्याणी, मँगो कस्टर्ड, फिरणी.
बिर्याणी
तुझ्याकडे काय काय?
स्वीट भारी.
आहे स्वीट चांगलं आहे. तुझी प्लेट दाखव.
कलिंगड आहे, mango watermelon salad, Russian salad, mango corn salad, phirni आणि जलेबी.
औषधासारखं हे हे करतोय, काय बोलतात त्याला, औषध असतं बघ, तसं क्लिप क्लिप करतोय इकडे. ठीक आहे, तुझी प्लेट चल एक्सचेंज कर.
So I am just having kimchi salad, coleslaw salad, corn salad, Russian salad, watermelon and mango salad, and it's a curry salad, like kacha raw mango and capsicum, something chili flakes, and so that's it.
You can speak in Marathi. My तिकडे दाखव बर्थडे पण.
So इथे एक बर्थडे चालू आहे.
Fake birthday, fake birthday.
No.
बस बस. व्हेज व्हेज सगळं व्हेज आहे ना? हे बिर्याणी आहे ना? बिर्याणी आणि हे सूप. गाईज, या तुम्ही एकदा नक्की, तुम्हाला पण अशी बहीण भेटली पाहिजे <laughs> जे खर्च कराल शॉपिंग झाल्यानंतर. आमचे शेठ मागा, छोटे शेठ, पैसे बरबाद. सिम्बा होय, हाय कर.
Bye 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 bye.
रडत रडत करते. काय
Moong dal halwa.
मुगडाळ फिरणी? हा, माहिती आहे. हे दगडाचे गोळे आहेत ना. मुगडाळ हलवा, हलवा हलवा ना मुगडाळचा. सुपर आहे गाईस, एकदम सुपर. एवढं गोड आहे की डायरेक्ट झोप आले. बिजू, ए बिजू, व्लॉग में आ रहे तू. सो गाईज, मी मित्राच्या दुकानावर आलेलो. तुम्हाला माहिती आहे, माझ्या मित्राच्या दुकान आहे सिम्बाचं चायनीज स्टॉल. तर मित्रांनी आज सगळ्यांना कारागिरांना सुट्टीवर पाठवलेलं. तो आता त्याला हेल्प करायला आलो. माझा मित्र ओनर आहे, पण तो बघा काय करतोय. पण ठीक आहे, मोठ्या मानाचा मित्र बिंदास सुट्टीवर पाठवतो पोरांना.
व्हिडिओ घेतो.
शेठ लोक, शेठ लोक. अरे दाखवू दे ना लोकांना, ओनर आहे भाई, मेहनत घेतोय. बोल, मेहनत घेतला तरच पैसे येईल. आता मी बार्बिक्यू वरून जाऊन आलेलो आहे. भरपूर खाल्लंय, एवढं गोड वगैरे, एवढं काय काय खाल्लंय ना, फुल पैसे वसूल केलेत. आता मला एवढी गुंगी येते ना, कायच्या काय गुंगी येते, म्हणून आता आम्ही राऊंड मारतोय. हे लोक लग्नाला, कोणाचं लग्न होतं रे?
मित्राचं.
कुठल्या इकडे?
कुठल्या लग्नाला गेलतो सांगता?
अरे शाहिद म्हणून आहे रे.
माझा ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल कोणाच्या लग्नाला गेलो.
याचा ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल कोणाचं लग्न.
हा, प्रणय बागुल ब्लॉग. माझा ब्लॉग बघा, तेव्हा तुम्हाला समजेल कोणाच्या लग्नाला.
साई नाही का? चला तर आता आपला विकेंड संपलाय, तर आता आपण भेटूया पुढच्या विकेंडला. कारण आपला सॅटर्डे एवढा काही जोरात नाही गेला. सॅटर्डेला आपली वर्किंग होती आणि मित्राच्या इथं पण गेलेलो, तुम्हाला माहितीच आहे. तर तिकडे पूर्ण दिवस गेला आणि आज आपण ताईसोबत शॉपिंगला गेलतो म्हणून आजचा दिवस तरी आपला चांगला गेला. सो भेटूया आता आपण पुढच्या विकेंडला. बाय.
कर रे खाली.